नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बॉयलर कोंबडीच्या लिव्हरचा, म्हणजे त्याला तिटा म्हणतात, तर त्याचा रस्सा दाखवणार आहे. तर इथे बघा, मी बॉयलर कोंबडीचे लिव्हर स्वच्छ धुवून, म्हणजे तिटा, गांजा काहीही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नंतर सांगा. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मीठ लावून ठेवलेलं आहे, इथे बघू शकता. तर इथे मी अर्धा किलो ते घेतलेले आहेत. आणि चला, हे फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, भाजकं वाटण, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि हिरवी मिरची उभी लांब चिरून घेतलेली आहे. इथे मी घेतलेली आहे हळद, चिकन मसाला, घरगुती लाल तिखट आणि गरम मसाला. तर चला, आपण पातेलं गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये मी घातलेलं आहे तेल आणि तेल गरम झालं की आपण कांदा घालणार आहोत. तर इथे मी कांदा घातलेला आहे. आता तो छान असा आपण लालसर रंगावर परतून घेऊया. इथे बघू शकता. तर इथे कांदा छान लालसर होत आलेला आहे. तर त्यामध्येच मी आता मिरची आणि टोमॅटो घालून ते देखील मी छान असं परतून घेणार आहे, अगदी टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत. तर इथे आता टोमॅटो छान मऊ झालेला आहे. तर त्यामध्ये घातलेली आहे मी आलं लसूण पेस्ट आणि भाजकं वाटण, आणि ते देखील छान आपण परतून घेऊया. आता ते परतून झालेलं आहे, त्यामध्ये आता मी सगळे घेतलेले सुके मसाले घालणार आहे. तर इथे बघू शकता. आणि आता सुके मसाले आपले घालून झाले की ते देखील छान असे परतून घेऊया. आणि त्यामध्येच हे मीठ लावून ठेवलेले गांजा घालणार आहे, तर ते देखील छान आपण परतून घेऊया. आणि जेवढा आवश्यक तेवढा रशासाठी आपण पाणी घालणार आहे. इथे मी एक ग्लास पूर्ण पाणी घातलेलं आहे, इथे बघू शकता या. आणि त्यावर झाकण ठेवून छान असे आपण पाणी ठेवून वाफ काढून घेऊया. तर इथे छान अशी वाफ आलेली आहे आणि आपले छान रस्सा देखील छान असा शिजलेला आहे, इथे बघू शकता. तर आता वरून मी कोथिंबीर घालणार आहे, ते बघू शकता. याआधी मी फ्रायची रेसिपी टाकली होती. तर इथे बघू शकता किती छान रस्सा आपला झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी माझी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.